या ठिकाणी आम्ही आमच्या नगर पंचायतचे माळशिरस नगरपंचायतचा आमचे दोन कोटी सदोतीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे बावीस रुपयांची जी काही कामं आहेत ती आमची कामं चोरीला गेलेली आहेत. या चोरीला गेलेल्या कामांचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना द्यायला देण्यासाठी इथं आलेलं आहे. या गो या गोष्टीचा संदर्भ असा की ही गोष्ट सहा कामं वेगवेगळ्या ठिकाणी एक ते सतरा वार्डमध्ये विभागित होत करणं गरजेचं होतं. ती कामं आजपर्यंत झालेली नाही आहे. तर जाऊ तिथं खाऊ या चित्रपटाप्रमाणे आमचं आमची जी कामं आहेत ती कागदावर आहेत, झालेली आहेत पूर्ण, परंतु आमची ती कामं जमिनीवर नाही आहेत किंवा त्यांचं अस्तित्व नाही आहे. ह्यासाठी आम्ही आलेलो आहेत. आमच्या माळशिरसमध्ये भाजपची सत्ता आहे आणि या भाजप जे काही माजी नगराध्यक्ष असतील आणि त्यांचे सहकारी असतील, अनागोंदी कारभार चाललेला आहे. त्या कार कारभार बाबत आम्ही तक्रार देण्यासाठी आलेलो आहेत. आणि ही गोष्ट अशी आहे की ओपन स्पेसमध्ये एका माजी नगराध्यक्षांनी त्यांचं बांधकाम केलेलं आहे, त्यांच्या स्वतः स्वतःच्या ह्याच्यासाठी बांधकाम केलेलं आहे आणि त्या बांधकामामध्ये त्यांनी विद्यमान सभापती विधान विधानसभेचे सभापती शिंदे साहेब यांना सुद्धा आमंत्रित केलेलं होतं आणि त्यांच्या हस्ते ते सत्कार त्यांचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर सोलापूरचे पालकमंत्री सुद्धा त्या कार्यक्रमास उपस्थिती दाखवणार होते, पण काही कारणास्तव ते काही आलेले नाहीत. कदाचित मला असं वाटतं की त्या त्यांना ह्या गोष्टीची कुणकुण लागली असावी आणि म्हणून ते आलेले नाहीत. एक तर जयकुमार गोरे साहेब यांनी पालखीचं नियोजन चांगल्या उत्तम प्रकारे केलेलं आहे. त्यांनी ह्या सुद्धा गोष्टीसाठी ह्या गोष्टींचा छडा लावा. पक्षात जरी असले तरी असल्या लोकांना पाठीशी न या गोष्टीचा संपूर्णपणे छडा लावावा आणि या दोषींवर कारवा कारवाई करावी अशी माझी त्यांना मागणी असणार आहे. त्या.